नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बोर्डोची फवारणी जी मोसंबीमध्ये घेतो त्याचं योग्य प्रमाण कसं आहे आणि कशा प्रकारे त्याला कालायचं आहे ते बघणार आहे आपण. तर मोरचूद आणि इन्स्टंट चुना घेतलेला आहे आपण. याचं प्रमाण किती घ्यायचं हे तुम्हाला सांगणार आहे मी व्हिडिओद्वारे आणि याचं कसं कालवायचं हे सांगणार आहे. चला आपण मग दोन्ही याच्यामध्ये आपण भांड्यामध्ये बघा 10 ते 15 लिटर पाणी घेतलेलं आहे आणि कॅनीमध्ये एक 5 लिटर पाणी घेतलेलं आहे. मग कसं कालवायचं हे तुम्हाला मी सांगणार आहे व्हिडिओद्वारे. शेतकरी मित्रांनो, आता आपण हे फोडलेलं आहे, याच्यामध्ये आपण मोरचूद टाकणार आहे. याला कॉपर सल्फेट म्हणतात. हे आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे. टाकल्यानंतर एका काडीने याला चांगल्या प्रकारे हलवायचं आहे, कारण हे जे आहे हे थोडं ग्रॅन्युलसारखं असल्यामुळे पूर्ण या पाण्यामध्ये डायल्यूट व्हायला पाहिजे. चांगल्या प्रकारे एक 2-3 मिनटं याला कालवून घ्यायचं आहे. आता कालवायचं झालेलं आहे. आता इन्स्टंट चुना जो आहे आपण हा जो कॅन आहे याच्यामध्ये टाकणार आहे. आता ही नळी घ्यायची आहे परत, काडी किंवा नळी, याला बी चांगल्यापैकी हलवायचं आहे. तर इन्स्टंट असल्यामुळे हे तेव्हाच याचं पाणी होतं आहे, पण तरी याला एक 2 मिनटं कालवायचं आहे. चांगल्या साहाय्याने हलवायचं याला. याला हलवायच्या नंतर परत याला हलवायचं आहे. आणि आता आपण ह्या भांड्यामध्ये बघू शकता किती घेतलेलं आहे. 1 किलो मोरचूद घेतलं होतं आणि इन्स्टंट चुना जो आहे तो 400 ग्रॅम घेतला होता. तर ही फवारणी तुम्हाला मारायची जी आहे त्याचं प्रमाण जे आहे मोरचूदचं जे आहे ते प्रति लिटर पाण्याला 5 ग्रॅम आणि इन्सर्ट चुना जो आहे तो प्रति लिटर पाण्याला 2 ग्रॅम आहे. तर आता आपण हे जे आहे हे पाण्यामध्ये टाकणार आहे.
400 ग्रॅम हे 200 लिटर पाण्यामध्ये टाकायचं आहे. हे टाकल्याच्या नंतर याला हलवून घ्यायचं आहे थोडं. याला हलवल्याच्या नंतर आता आपण हे टाकणार आहे मोरचूल. आता हे कशासाठी आहे, हे जे आहे बऱ्याच ठिकाणी जे बोर्डोची समजा फवारणी घेतो तर इन्स्टंट चुना आणि मोरचूद घ्यायचं आहे आणि याची अशी या साहाय्याने याची फवारणी घ्यायची. इन्स्टंट चुना जो आहे 200 लिटर पाण्याला 400 ग्रॅम आणि मोरचूद जे आहे 1 किलो घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण मोसंबीला ही खाली फवारणी घ्यायची जमिनीवर आणि नक्की तुम्हाला फायदा होईल, गळीसाठी नक्की तुम्हाला फायदा होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट भापीसाठी बी होईल. आणि मारताना जे आहे ते जमिनीवर मारताना गळफांद्यासुद्धा मारायचं आहे.
पण हिची प्राईस बघू. हिची तुम्हाला जे आहे इन्स्टंट चुना जो आहे 25 रुपयाला भेटतो आणि हे जे आहे कॉपर सल्फेट किंवा हे तुम्हाला एक 450 रुपयापर्यंत समजा फवारणी जाते, 400 450 रुपयापर्यंत. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा शेतकरी मित्रांनो आणि फॉलो करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.